नमस्कार मैत्रिणींनो, तर चला आपण खूप सुंदर असं एडी फ्लावरची नोजपिन बनवतो. तर त्याच्यासाठी बघा येथे सगळ्यात आधी एडीचा एक फ्लावर घेतलेला आहे, एकदम फ्रेश कलर आहे, फेंटमध्ये व्हाईटमधून आहे. त्याच्यानंतर येथे मी 20 गेजची तार घेतलेली आहे. 18 गेजची तार वापरली तर अतिउत्तम, परंतु माझ्याकडे अवेलेबल नव्हती, त्याच्यामुळे मी येथे 20 गेजची वापरत आहे. तर सगळ्यात आधी तारेला एक राऊंड बनवून घेतला, 20 गेजची आहे त्याच्यामुळे तो पटकन झाला. आणि आपल्याला आता पाहिजे तेवढी तार कट करून घ्यायची आहे. नोज पिनसाठी जास्त तार लागत नाहीये, आपल्याला साधारण येथे 5 ते 7 सेंटीमीटर एवढी तार घ्यायची आहे. आणि राऊंड जो आपण केला होता तर त्याच्यावरती हा फ्लावर ठेवून घेतलेला आहे बघा. आणि या फ्लावरला वेज असतात, तर त्या वेजांमधून व्यवस्थित तार काढत आहे. आपली जी बेस तार आहे त्या बेस तारेला हे फ्लावर एकदम व्यवस्थित आपल्याला अटॅच करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता ही आपण छान अशी एडी स्टोनची नोजपिन बनवत आहोत. बनवायला जे की अतिशय सोपी आहे आणि दिसायला खूपच सुंदर आहे. तर तुम्ही बघू शकताय फक्त काही वेळामध्ये ही आपली नोजपिन तयार होत आहे. आणि फ्लावर जे आहे तर ते रेडीमेड फ्लावर आहे, त्याच्यामुळे आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. जर आपण कुंदनपासून फ्लावर बनवायचं म्हटलं तर आपल्याला त्याला वेळ लागणार आहे, परंतु येथे मी रेडीमेड फ्लावर होतं तर ते व्यवस्थित बेस तारेला पॅक करून घेतलेलं आहे. आणि बोटामध्ये पकडून वरच्या साईडला टक केलं म्हणजे आपला जो तार आहे तर त्याला व्यवस्थित आकार येईल त्याच्यामुळे. आणि ही ऑलमोस्ट तयार झालेलं आहे. जी एक्स्ट्राची तार आहे कट करून घेतली आणि जी बेस तार आहे तर ती देखील आपल्याला कट करायची एक्स्ट्राची. आणि त्याच्या पाठीमागच्या साईडला आपल्याला एक राऊंड बनवून घ्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित आपल्याला ही नोजपिन तयार होईल. आणि जी 0.3 गेजची तार आहे तर ती व्यवस्थित जिथं आपण कट केली होती तिथे टक करून घेतली म्हणजे जी टोचणार नाही. आणि ती बघू शकताय व्यवस्थित शेवटचा जो राऊंड आहे तर तो करून घेतलेला आहे. दिसायला खूपच सुंदर ही नथ दिसत आहे. नोजपिन आहे ही, नथ नाहीये. तर बघू शकताय अतिशय सुंदर दिसत आहे, एकदम झटपट होणारी आहे. तर बघू शकताय, तर तुम्ही देखील नक्की बनवा. याला काही जास्त साहित्य लागत नाही, दिसायला तर खूपच सुंदर दिसत आहे. तर नक्की बनवा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.